हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची आमटी. याला काळ्या वाटाण्याचं सांबारही म्हणतात. ही मस्त चटपटी स्वादिष्ट काळ्या वाटाण्याची आमटी कशी बनवायची ते चला बघूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
मी हे काळे वाटाणे रात्री पाण्यात भिजत ठेवलेले, त्यात मी मीठ टाकून ठेवले म्हणजे ते चांगले मऊसर शिजतात, आपल्याला सोडा घालायची गरज पडत नाही. तर आता मी हे धुवून कुकरला 5 शिट्ट्या करून घेणार आहे. आता हे वाटाणे मी धुवून निवडून घेतले. वाटाणे निवडूनच घ्यायचे, नाहीतर त्यात साड वगैरे असतात. तर आता मी ह्याच्यात पाणी घालून घेते आणि 5 शिट्ट्या कुकरला लावून घेते. वाटाण्यात मी पाणी ओतले, त्यात थोडंसं मीठ घालते, जास्त पण घालायचं नाही कारण आपण आमटी करताना त्यात घालणार आहोत. हे चवीपुरता मीठ घातलंय. आता मी कुकरला लावून घेते. 5 शिट्ट्या झाल्या आहेत. आता वाटाणे बघा कसे छान शिजलेत ते, हे बघा. आणि ते मी 8 ते 10 तास भिजत ठेवलेले, त्यामध्ये चांगले शिजलेत. वाटाणे भिजत घालताना जाडं मीठ घालायचं म्हणजे ते चांगले शिजतात, सोड्याची काही गरज लागत नाही. आमच्या व्हिडिओंना लाईक करा,
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता वाटाण्याच्या आमटीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. त्यासाठी मी एक छोटा कांदा चिरून घेतलाय बारीक, कढीपत्ता घेतलाय, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतले, 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, थोडासा हिंग घेतलाय, थोडे हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलंय कारण आपण आधी वाटण्यात मीठ टाकलेलं आहे. 1.5 चमचा घरगुती मसाला घेतलाय, पाव चमचा गरम मसाला घेतलाय आणि इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय. ते आपण कांदा आणि सुकं खोबरं भाजून त्यात आलं लसूण टाकून ते वाटण केलंय. इथे मी चिंच गुळाचं कोळ केलंय, आमटीत घातलं की छान लागते आमटी. हे उकडलेले वाटाणे वाटून टाकले ना की आमटी दाटसर होते आणि चवीलाही छान लागते. आता आपण आमटी कशी करायची ते पाहूया. टोप तापायला ठेवलाय, आता त्यात मी फोडणीसाठी तेल घालून घेते आणि आता त्यात एक एक साहित्य घालून घेते. लसूण फोडणीला घातले, आता राई जिरं पण घालून घेते.
हिंग घालते, कांदा आणि कढीपत्ता घालून घेते. चांगलं हलवायचं. तर चांगलं हलवायचं, असं चांगलं परतायचं. कांदा गुलाबी रंगावर आल्यावर यात मी सगळे मसाले घालून घेते. गॅस कमी करून मसाले घालायचे. गरम मसाला, हळद, घरगुती मसाला आणि हळद. आता मी हे वाटाणे घालून घेते. तर चांगली उकळी येऊ दे, तोपर्यंत मी हे वाटाणे आहेत ते वाटून घेते. आमटीला उकळी येईपर्यंत मी हे वाटाणे मिक्सरमधून बारीक काढून घेते. आधी असेच फिरवून घ्यायचे आणि नंतर थोडं पाणी घालून वाटायचे. आता हे बघा, मिक्सरला मी बारीक असे वाटून घेतले वाटाणे. आता ते आमटीत मी घालून घेते. आमटीला आता मस्त उकळी आली आहे. आता त्यात मी हे वाटलेले वाटाणे घालून घेते. वाटाण्याचं थोडं पाणी घालते याच्यात. वाटाणे वाटून घातले ना की आमटी दाटसर होते आणि चवीला पण छान लागते. आता कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते पण लावून घेते. आता मी हे कांदा खोबऱ्याचं पण वाटण घालते. आणि चवीनुसार मीठ घालते. आधी आपण घालून घेतले त्यामुळे जरा कमीच घालायचं.
तर चांगली उकळी येऊ दे. आता आमटीला चांगली उकळी आली आहे. आता त्यात मी हा चिंचगुळाचा कोळही घालते, त्यामुळे आमटी चांगली स्वादिष्ट लागते. चटपटीत चटपटीत अशी आमटी मस्त लागते. ही आमटी आपण वरण भाताबरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकतो आणि Aambolya, KakdicheVade याच्याबरोबर ही आमटी छान लागते. अशी आमटी तुम्ही करून बघा, तुम्हाला ही आमटी आवडेल. तर कोथिंबीर घालून घेते. आमटीचा वास एकदम छान येतोय. अशी आमटी तुम्ही करून बघा. अशी आमटी तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. आता हे बघा, आपली आमटी चांगली उकळली आहे, वासही छान येतोय. हे बघा, अशी आमटी आपली झाली आणि गार झाल्यावर आणखीन ती आळते आणि ती घट्ट होईल. मस्त अशा काळ्या वाटाण्याच्या आमटीसोबत खाण्यासाठी काकडीच्या वड्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ती तुम्ही नक्की बघा. अशा प्रकारे आपली वाटाण्याची आमटी तयार आहे. कशी बघा टेम्पटिंग दिसते ती. तुम्ही अशी नक्की करा. अशा प्रकारे चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची आमटी तयार आहे. बघा कशी छान दिसते ती. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा. ही काकडीच्या वड्यासोबत छान लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत ही रेसिपी शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशी मस्त स्वादिष्ट चटपटीत काळ्या वाटाण्याचा सांबार तुम्ही बनवून बघा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.